घरातल्या कामामुळे लेकरांना वेळच देणं होत नाही. आज कुठून वेळ मिळाला? सकाळपासून पिऊ खूपच मस्ती करू लागली. आता तुम्हाला काय सांगू, मस्ती मस्तीमध्ये तिने माझे केसच तोडले. आज ना आम्ही शॉपिंगसाठी बाहेर जाणार आहे. आता मला शॉपिंगला जायचंय, त्यासाठी मी तयारी करून घेते. हो, पहा ना, माझे किती केस गळायले.
अगं, हे तर होणारच होतं, कारण की तू जो शॅम्पू यूज करते ना, त्यामध्ये हार्श केमिकल असतात.
काय? Harsh chemical?
हो, बरोबर ऐकलं तुम्ही. सगळ्या शॅम्पूमध्ये सल्फेट यूज केलं जातं, जे डिशवॉश लिक्विडमध्ये असतं आणि यामुळेच जास्त केस गळतात. म्हणूनच मी केसांची काळजी घेण्यासाठी वापरतो AlpsGoodness anti hairfall shampoo. या शॅम्पूमध्ये हार्श केमिकल नाहीये, म्हणूनच याचं टेक्स्चर ट्रान्सपरंट आहे आणि यामध्ये कुठलाही कलर ऍडेड नाहीये. मी हा शॅम्पू यूज करण्याआधी यामध्ये वापरणार आहे राईस वॉटर, यामुळे हा शॅम्पू जास्त इफेक्टिव्ह बनेल. या शॅम्पूमध्ये बाकीच्या शॅम्पू सारखा सल्फेट नाहीये. यामध्ये आहे कोकोनट बेस्ड क्लिन्झर, जे माइल्ड असून स्कॅल्प वरील नॅचरल ऑइल इंटॅक्ट करते. यामध्ये मेथी एक्स्ट्रॅक्ट आहे, जे हेअरफॉल कंट्रोल करतो. हा शॅम्पू मी गेल्या काही आठवड्यापासून वापरत आहे. यामुळे माझं स्कॅल्प क्लीन झालेला आहे आणि माझे केस नॅचरली हेल्दी पण झालेले आहे. हेअर वॉशच्या 2 दिवसानंतर माझा स्कॅल्प अजूनही क्लीन आहे. यामुळे माझे केस देखील खूप सिल्की झालेले आहे. आधी मी देखील सल्फेट बेस्ड शॅम्पू यूज करायचो, त्यावेळेस माझे केस खूप गळायचे, पण आता केस गळणं कमी झालेले आहे. या शॅम्पूला ओव्हरऑल 4.2ची रेटिंग आहे आणि खूप जणांच्या पॉझिटिव्ह कमेंट्स पण आहे. तर प्रोडक्ट खरेदी करायचे असेल तर स्क्रीनवरील QR code scan करा.